नमस्कार, MS Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. एकीकडे एकविसाव्या जगा शतकामध्ये जग पिझ्झा बर्गरकडे जाते आणि pizza burger, Chinese shawarma, chicken shawarma असले विविध आयटम आलेले आहेत. परंतु या महाराष्ट्रामध्ये जे रयत क्रांती संघटना आहे, खरं तरी शेतकरी या ठिकाणी गेले सात आठ दहा वर्षापासून हुरडा पार्टीचं आयोजन केलं जातं आणि हुरडा पार्टी हा शहरामध्ये कधी न मिळणारा पदार्थ, त्यामध्ये विविध पदार्थ असतील, काय असतील आणि एक स्नेह हा शेतकरीच करू शकतो. खरं तर सुहास पाटील सर गेली दहा वर्षापासून हा उपक्रम राबवत आहेत आणि हुरडा पार्टीचं आयोजन करत असतात. त्या हुरडा पार्टीमध्ये दोन चार आयटम असतात आणि ते खरं तर आपल्या शेतीमध्ये काळ्यामध्ये पिकलेले आयटम असतात आणि ते फळं जे असते ते पौष्टिक असतं. जो हुरडा असतो तो पण पौष्टिक असतो, तो कधीही पैसे देऊन मिळणार नाही. असं सुख या ठिकाणी एक शेतकरी करू शकतो. सर, काय संकल्पना होती, आपण गेली किती वर्ष हा हुरडा पार्टीचं आयोजन करत आहात?
नमस्कार, मी गेल्या अकरा वर्ष झालं या हुरडा पार्टीचं आयोजन करत आहे. अकरा वर्षापूर्वी एक संकल्पना अशी सुचली की आम्ही शेतकरी चळवळीत काम करणारी सगळी मंडळी आणि शेतकरी चळवळीतला आम्ही ज्यावेळेस शेतकऱ्यांचे प्रश्न मांडतो, अडचणी मांडतो, त्या सातत्याने समाज माध्यमातून, प्रसार माध्यमातून लोकांसमोर कोण आणतंय ह्याचा जर उहापोह बघितला, हे जर लक्षात घेतलं तर सगळे पत्रकार बंधू हेच आपल्या बातमी देऊन लोकांसमोर किंवा जनतेच्या अडचणी ह्या सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम पत्रकार मंडळी करत होते. मग मी सुरुवातीला सलग सातत्याने सात आठ वर्ष सगळ्या या तालुक्यातले टेंभुर्णी, कर्मा टेंभुर्णी, कुर्डवाडी, माढा, मोडणी, करकंब या पत्रकार मंडळींसाठी हुरडा पार्टी चालू केली. पण त्याच पद्धतीनं सगळ्या पत्रकारांबंधूंमधून सुद्धा एक वेगळा सूर आला की सर या वर्षी आता तुम्ही गेले दोन तीन वर्ष झालं आम्हाला तर बोलवताय, परंतु तुमचे संबंधित राजकीय व्यासपीठावरची सुद्धा मंडळी ह्या हुरडा पार्टीला आवर्जून बोलवा. आणि त्या अनुषंगाने गेल्या चार वर्षापासून मी पत्रकारांसमवेत सगळी राजकीय मंडळी सुद्धा या हुरडा पार्टीला मी आवर्जून बोलवतो. ज्यांना आमंत्रण दिलं ती सगळी राजकीय मंडळी सुद्धा आवर्जून माझ्या हुरडा पार्टीला आवर्जून येतात. आणि हुरडा पार्टीचं वैशिष्ट्य आत्ता तुम्ही विचारलं की हुरडा पार्टी ही काळ्या आईमध्ये जे उगवलेलं सोनं आहे की आपण ज्वारी, सुरती ज्वारी हा एक हुरड्याचा एक वेगळा प्रकार आहे. आणि मी नेहमी असं करतोय की दीपावलीच्या अगोदर एक दहा दिवस अगोदर पहिलं ज्वारीचा पहिला प्लॉट करणं आणि स्वीटकॉर्न मका की ती खूप मधुर मका आहे, त्या मधुर मकेचं सुद्धा मी बियाचं टोकन करतो. आणि सुरती ज्वारीचा हुरडा आणि स्वीटकॉर्न मका हे माझ्या हुरड्यातलं प्रमुख वैशिष्ट्य आहे. आणि त्याचबरोबर त्याला सुद्धा आणखी दुसरं एक पौष्टिक की पेरू हा सुद्धा एक शेतकऱ्यांमधला एक चांगला पौष्टिक फळ आहे. पेरू सुद्धा मी देतो. शेंगदाणे, खारे शेंगदाणे असतात आणि वेगवेगळे प्रकार सुद्धा या हुरडा पार्टीत तुम्हाला सगळ्यांना बघायला मिळतात. आणि सगळी मंडळी खूप यथेच्छपणे हुरडा पार्टीचा आस्वाद घेतात आणि सगळे आवर्जून हुरडा पार्टीत येऊन तीन चार तास एक मनाचा विरंगुळा पण इथं होतो. आणि या निमित्तानं वैचारिक मंथन आणि गेट टुगेदर हे सुद्धा सगळ्या पत्रकार बंधूंचं होतं. जे राजकीय मंडळी असतात त्यांचं पण होतं, शैक्षणिक क्षेत्रातली काय मंडळी असतात, आरोग्य क्षेत्रातली काय मंडळी असतात, वकील मंडळी असतात, त्यांचं सगळ्यांचं राजकीय विचारांचं भिसरण या हुरडा पार्टीत नक्कीच होतं. आणि मला सुद्धा अभिमान वाटतो की मी ही जी चालू ठेवलेली परंपरा आहे आणि या परंपरेला मान देऊन सगळी मंडळी आमच्याकडे हुरड्याचा आस्वाद घ्यायला येतात, त्याबद्दल सुद्धा मी खूप प्रसन्न आणि मी आनंदी आहे.
अ, एकीकडे कॉन्क्रीटचे जमिनी वाढत आहेत, कॉन्क्रिटीकरण म्हणजे कॉन्क्रीटचे जंग जंगलं वाढत आहेत आणि शेतीचं क्षेत्र कमी होऊन अ, सध्या शेतीचं क्षेत्र तर कमी होत चाललेलं आहे, परंतु यामध्ये सुद्धा आपण एक शेतकरी असून शेतकरी जपतात, आपल्या काळी आईमध्ये हे धान्य धान्य उगवतात आणि हुरडा पार्टी देतात. एकीकडे पिझ्झा बर्गर असे अ, जे आयटम आलेले आहेत, चिकन शॉर्मा वगैरे, त्याला फाटा देत आपण अ, या ठिकाणी जो परंपरा ता- चालत आलेली आहे शेतकऱ्यांची हुरडा पार्टी आहे ती चालवत आहे.
नक्कीच हु हुरडा पार्टी ही पारंपरिक म्हणजे पाच दहा पिढ्यापासूनचा आपण इतिहास वाचला तर हुरडा पार्टीला खूप महत्त्व आहे. आणि नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी हे तीन महिने हे सगळीकडे हुरडा पार्टीचे आहेत. अशा ह्याच्यात आपण आताच तुम्ही सांगितलं की सोशल जमाना नवीन फॉरवर्ड जमाना निघाला आहे आणि त्यात पिझ्झा, बर्गर आणि चायनीज डिशेसचा सध्या जमाना आहे. त्यातून सुद्धा वेळ काढून या हुरड्याकडे यायचं काम की आम्ही शेतकरी चळवळीतली सगळी मंडळी रोज शेताभातातच आम्ही जे पिकवलेलं सोनं आपणही आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना खाऊ घातलं पाहिजे, ही ह्याच्या पाठीमागची खरी परंपरा आहे.
अ, तर खरं तर पिझ्झा बर्गरच्या दुनियामध्ये पण सुद्धा या ठिकाणी आपल्याला अ, विकत अ, फे हुरडा पार्टी मिळेल, हुरडा पार्टीला पण त्याचे पैसे मोजावे लागतात, परंतु हा शेतकरी जे आहे ते अंतकरणाचा आणि उदार दिलदाराचा कोण असेल तर तो शेतकरी आहे. आणि गेली सात आठ आठ वर्षापासून सुहास पाटील सर असतील, त्यांचा प फॅमिली असेल, त्यांचा परिवार असेल, हे मोठ्या संख्येने या ठिकाणी हुरडा पार्टीचं आयोजन करतात आणि या पिझ्झा बर्गरच्या दुनियामध्ये हुरडा पार्टी खाण्यात एक वेगळीच मजा आहे. मी कॅमेरामन सह Natha Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.